नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी दोन प्रकारे मक्याचा चिवडा बनवणार आहे. त्यासाठी ना इथे मी Gavaran मका असते ना, Gavaran कणीस असतं, त्याची पाच कणीस सोलून घेतलेली आहे. तर ही कणीस आहेत ना ती मध्यम आहेत, जास्त निबारही नाहीत आणि जास्त कोवळीही नाहीत. तर मक्याचा चिवडा बनवण्यासाठी मीडियमच अशी कणसं घ्यायची, जास्त निबार किंवा कोवळी घ्यायची नाहीत. आता आपल्याला ही मका आहे ती शिजवून घ्यायची आहे. इथे ना मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये दोन ग्लास पाणी ओतलेलं आहे. आता इथे बघू शकता पाण्याला उकळी यायला लागलेली आहे. आता ही आपण सोलून घेतलेली मका आहे ना ती या कढईमध्ये टाकून घेऊया. तर आपल्याला ही मक्याचे दाणे आहेत ना ते शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे चिवडा आहे ना तो चांगला लागतो, खाताना निबार लागत नाही. आणि काय काय वेळेस काय होतं, जर मका आहे ती नीट शिजलेली नसेल तर खाताना निबार लागतो आणि आपलं तोंडही दुखलं जातं. त्याच्यामुळे ही मका आहे ती आपण शिजवून घेऊया. तर शिजण्यासाठी आपण याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम आहे ती मिडियम ठेवून ही मका शिजवून घेऊया. झाकण ठेवल्यापासून बरोबर दहा मिनिट झालेले आहेत. आता मी याच्यावरचं झाकण काढून ही मका शिजली आहे का ते चेक करत आहे. तर इथे बघू शकता मका अगदी शिजून अशी फुलल्यासारखी दिसत आहे. आता मी याच्यातलं दाणे घेऊन शिजले आहे का ते चेक करते. तर इथे बघू शकता अगदी सहज असे हे दाणे आहेत ते मोडत आहे, म्हणजे ही मकाईचे कणीस आहे ना ते चांगले शिजलेले आहे. आपल्याला काय करायचं आहे, ही कढई आहे ना ती मी बाजूला काढून ठेवते आणि गॅसवरती मी दुसरी कढई मांडत आहे. दोन प्रकारचे मक्याचे चिवडे बनवणार आहे. त्यासाठी इथे मी सुरुवातीला पहिल्या प्रकारचा चिवडा बनवणार आहे ना, त्यासाठी इथे मी कढईमध्ये एक छोटा चमचा तेल ओतलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की आपण काय करायचं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. चांगला कलर यावा म्हणून चिमूटभर हळद टाकते, अर्धा छोटा चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर. आता हे मसाले एक मिनिटभर या तेलामध्ये परतून घेऊया. मी सर्व मसाले मिनिटभर तेलामध्ये चांगले परतून घेतलेले आहेत. आता ही जी आपण मका शिजवून घेतलेली आहे ना त्याच्यातली निम्मी मका आहे ती मी या परतून घेतलेल्या मसाल्यामध्ये टाकून घेते.
आणि व्यवस्थित अशी मिक्स करायची आहे. आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे. बरोबर इथे मी थोडंसं लिंबाचा रसही टाकत आहे. तर ही चिवडा आहे ना ती आपण तिखट न बनवता मिठाचा बनवणार आहे ना, तर हा चिवडा आहे तो आपण लहान मुलांसाठी बनवू शकतो. आपल्या घरामध्ये जी लहान मुलं असतात ना ती तिखट चिवडा बनवल्यानंतर खात नाहीत, त्याच्यामुळे अशा पद्धतीने आपण मिठाचा Tasty असा चिवडा बनवू शकतो. तर मका आपण सुरुवातीला चांगली शिजवून घेतल्यामुळे आता जास्त परतण्याची गरज नाही. तर दोन मिनिटांमध्येच हा आपला पहिल्या प्रकारचा मक्याचा चिवडा तयार झालेला आहे. शकता अगदी Tasty असा छान मक्याचा पहिल्या प्रकारचा चिवडा तयार झालेला आहे. मी या प्लेटमध्ये हा मिठाचा बनवलेला मक्याचा चिवडा काढून घेत आहे. अगदी Tasty असा दिसत आहे. अशा पद्धतीने चिवडा खाल्ला तर हेल्दीही असतो आणि लहान मुलांना नक्की आवडेल, त्यामुळे अशा पद्धतीने बनवून पहा. आता मी त्याच कढईमध्ये दुसऱ्या प्रकारचाही चिवडा बनवून घेणार आहे. त्यासाठीही एक चमचा तेल ओतलेलं आहे. तेल हलकंसं गरम झालं की आपण याच्यामध्ये पाव चमचा धने पावडर टाकलेली आहे, पाव चमचा जिरे पावडर, थोडीशी चिमूटभर काळी मिरी पावडर, बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे. आवडीप्रमाणे आपण लाल तिखट कमी जास्त करू शकता. आता हे मसालेही आपण मिनिटभर चांगले परतून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता मिनिटभर सर्व मसाले चांगले परतून घेतलेले आहेत. आता ही जी राहिलेली निम्मी मका आहे ना ती याच्यामध्ये टाकून घेत आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते आणि त्याचबरोबर थोडासा लिंबाचा रसही याच्यामध्ये पिळून घेत आहे. तर इथे ही आपली दुसरी प्रकारची मका ही चांगली तयार होत आहे आणि ही मका ही आपण व्यवस्थित मिक्स करून सर्व मसाले याच्यामध्ये या मकेला लागले पाहिजेत. या मकेलाही आपण सर्व मसाले आहेत ना ते व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत, तरच ही मका आहे ती Tasty लागू शकते. तर ही आपली दुसऱ्या प्रकारची ही मकेचा चिवडा तयार झालेला आहे. आता ही दुसऱ्या प्रकारचा मकेचा चिवडा आहे ना तो आपण मोठ्या माणसांना देऊ शकतो जे तिखट वगैरे खातात. हा तयार करून घेतलेला दुसऱ्या प्रकारचा मकेचा चिवडाही मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे आणि हाही चिवडा अगदी Tasty तयार झालेला आहे. तुम्हीही अशा पद्धतीने झटपट असा दोन प्रकारचे मक्याचे चिवडे बनवू शकता.
अगदी Tasty लागतात. शकता दोन्हीही मक्याचे चिवडे आहेत ना ते अगदी Tasty तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती पाहायला भेटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.